पोलीस प्रशासन न्याय द्या, न्याय द्या. पोलीस प्रशासन न्याय द्या, न्याय द्या. पोलीस प्रशासन न्याय द्या, न्याय द्या. मुजोर मालकिनीला अटक झालीच पाहिजे. मुजोर मालकिनीला अटक झालीच पाहिजे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. पोलीस प्रशासन न्याय द्या, न्याय द्या. पोलीस प्रशासन न्याय द्या, न्याय द्या. मुजोर मालकिनीला अटक झालीच पाहिजे.
पालघर जिल्ह्यातील वेऊर परिसरात घडलेल्या धक्कादायक घटनेनंतर आजही कामगारांचा संताप शमलेला नाही. 5 ऑगस्टला थकीत वेतन आणि योग्य अटींसाठी शांततापूर्ण आंदोलन करत असलेल्या महिला कामगारांवर कारखान्याच्या वृद्ध मालकिणीने थेट कार घालून गंभीर प्रकार घडवला होता. या घटनेत शिरगाव येथील रहिवासी व कारखान्यात काम करणारी विद्या राजकुमार यादव जखमी झाली असून तिच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. मात्र या घटनेला तब्बल 13 दिवस उलटून गेले तरीही कारखान्याच्या मालकिनीला अटक करण्यात आली नाही. त्यामुळे कामगारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर 7 ऑगस्टला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव पालघर येथे आले. त्यांनी जखमी महिला विद्या यादव यांची भेट घेतली, तसेच पोलीस ठाण्यात जाऊन मालकिनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. मात्र पोलिसांनी कारवाई केली नसल्याने आज मनसेचे पालघर शहर अध्यक्ष निशांत धोत्रे आणि उपजिल्हा अध्यक्ष रुपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली महिला कामगार आणि मनसे कार्यकर्ते पालघर पोलीस ठाण्याबाहेर आंदोलनासाठी बसले. मुसळधार पावसातही हे आंदोलन सुरूच राहिले. कारखाना मालकिनीला तात्काळ अटक करण्यात यावी अशी जोरदार घोषणा देत मनसे कार्यकर्त्यांनी प्रचंड संताप व्यक्त केला. या आंदोलनात मनसेचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले असून कामगारांच्या मागण्यांना न्याय मिळावा यासाठी संघर्ष सुरू राहणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा औद्योगिक कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून समाज मनातही प्रचंड संतापाची लाट उसळली आहे.
प्रत्येक व्यक्तीची शूटिंग घे, ठीक आहे.
निशांत, अरे भूमिकच नका ना.
पुढची कारवाई करतो, काय करायचं.
कारवाई तर होईल ना, जी कायदेशीर मार्गाने कारवाई होती ती होणारच ना. असं थोडं आहे का? कायदेशीर मार्गाने जी आहे जी कारवाई होणार ती होतेच ना. नाही, पण तुम्ही भिजता कशाला? तुम्ही इकडे तर साईडला होता, या पहिले या साईडला होता. अरे तुम्ही
सांगितलं ना तुम्ही, साहेब आल्यावर येणार म्हणून.
या या आमदार.
म्हणून ते बरोबर.
तुमचा मान सन्मानच आहे ना साहेब, म्हणून आम्ही इकडे वाट बघून केला.
अरे बाबा, पण या आधी या ना तुम्ही, तुम्ही या.
काय झालं आता आज
हे बघा, कायदेशीर मार्गाची पूर्तता ही कायदेशीर मार्गाने होते आणि ती त्याच्यामध्ये काही कसर कसर राहणार नाही. तर तुम्ही विनाकारण कशाला व्यसन करता? तुम्ही दिसता का तुम्ही?
आम्ही
तुम्ही या इकडे या.
काय माहिती का, यांना न्यायच मिळत नाही, आम्ही करायचं काय?
अरे तुम्ही कृपा करून इकडे या. तुमच्याबरोबर त्याला महिला वर्गात मुलं आहेत त्यांची. या या तुम्ही या.
आणि त्यांच्यावरती जो अन्याय होतो साहेब आहे ना, तो बरोबर नाही. मला असं वाटतं की
अरे हो ना, त्याची आणि हे बघा, आपण जेवढं जेवढं कारवाई करायची ना तेवढी कायदेशीर मार्गाने सर्व कारवाई केलेली आहे. कुठल्याच कारवाईमध्ये आपली कमतरता राहिलेली नाही.
साहेब, कायदेशीर कारवाई होऊन सुद्धा आता ते मुजोर एवढे अजून मुजोर झाले ते लोक, अजून त्यांच्यावरती अन्याय करतात.
अरे हा, मग तो तो विषय वेगळा आहे ना त्यांचा. ते काही आपल्याला पण लिपित अधिकार असतात ना, आपण त्यांना जेवढं तरी करून सांगू शकतो का?
फक्त आमची मागणी एवढीच आहे की
पोलिसांकडे जेवढे तुम्ही इकडे या पहिल्यांदा.